सांगलीतून गावी निघालेले पासष्ट वर्षीय वृद्ध आनंदराव हरी भोसले यांचा अपघातामध्ये मृत्यू झाला. शिवशंभो चौकात त्यांच्या मोटरसायकलला आयशर टेम्पोनं धडक दिली होती. या प्रकरणी आयशर टेम्पो चालक वैभव सुभाष कोठावळे वय पस्तीस राहणार अब्दुललाट तालुका शिरोळ यांच्यावर सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी विकास आनंदराव भोसले यांचे वडील मयत आनंदराव भोसले हे तीन मे रोजी रात्री सव्वा बारा वाजता सांगलीतील काम आटपून घरी तासगाव तालुक्यातील बेंद्री गावी निघाले होते. त्यांच्या ताब्यातील एम एच दहा डी सी अठ्ठ्याण्णव एकोणीस या मोटरसायकलवरून सांगलीतील शिवशंभो चौकात आले असता संशयित आरोपी हा त्यांच्या ताब्यातील एम एच शून्य नऊ एफ एल साठ बहात्तर ही आयशर टेम्पो घेऊन त्यांच्या पाठीमागून भरधाव वेगानं आला. रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून त्यानं फिर्यादीच्या वडिलांच्या गाडीला जोरदार धडक दिली. या अपघातात फिर्यादीचे वडील गंभीर जखमी झाले. त्यांना उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला आहे. तसेच अपघातात गाडीचे अंदाजे दहा हजार रुपयांचे नुकसान झाले आहे. म्हणून फिर्यादीनं आयशर टेम्पो चालक वैभव कोठावळे यांच्याविरोधात सांगली शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून पोलिसांनी गुन्हा दाखल करून अपघातामधील दोन्ही वाहने ताब्यात घेतली आहेत. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून दोन साक्षीदार तपासले आहेत, अशी माहिती सांगली शहर पोलिसांनी दिली आहे.